नमस्कार, मी कविता maylek kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त एक कप वरईपासून दोन उपवासाचे पदार्थ बनवणार आहोत. तर ते कोणते ते हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेलच. तर चला लगेचच सुरुवात करूया. तर इथे मी आता गॅसवरती एक पॅन तापत ठेवला आहे, त्यामध्ये आता दोन चमचे साबुदाणे घालायचे. तर साबुदाणे आपल्याला आता मीडियम गॅसवरती सतत हलवत असे एक दोन मिनिट चांगले भाजून घ्यायचे, कारण हे साबुदाणे आपल्याला आता मिक्सरला वाटून घ्यायचे. तर ते असे व्यवस्थित बारीक पूड होण्यासाठी साबुदाणे आपल्याला एक दोन मिनिट व्यवस्थित भाजून घ्यायचे. तर इथे एक दोन मिनिट मी साबुदाणे व्यवस्थित भाजून घेतलेत. तर ते आता एका डिशमध्ये काढून घेते. आणि आता हे साबुदाणे आहेत ना आपल्याला थंड करून घ्यायचेत आणि नंतरच असे मिक्सरला वाटून घ्यायचे. तर इथे साबुदाणे आता थंड झालेत, ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेत. आता ते व्यवस्थित असे बारीक वाटून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता साबुदाणे आता मी असे बारीक वाटून घेतलेत. तर हे वाटलेले साबुदाणे आहेत ना त्यामध्ये आपल्याला वरईचे तांदूळ घालायचे. तर इथे मी एक मोठा कप असे वरई घेतली आहे, ती आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. आता ही वरई पण आपल्याला बारीक अशी वाटून घ्यायची आहे. तर इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, असं मी बारीक रव्यासारखी वरई आता वाटून घेतली आहे मिक्सरला. तर इथे आता मी परत तोच पॅन असं गॅसवरती तापत ठेवला आहे, त्यामध्ये एक चमचाभर तेल घालून घ्यायचं. तर तेल व्यवस्थित गरम झालं, त्यामध्ये पाव चमचा जिरे घालायचे. जिरे व्यवस्थित फुलले की त्यामध्ये आता हिरवी मिरची घालायची आहे. इथे मी दोन तीन हिरव्या मिरच्या अशा बारीक कापून घेतल्यात, त्या घालायच्या तेलामध्ये. आणि जिरे आणि मिरची आता तेलामध्ये एखाद मिनिटभर व्यवस्थित असं परतून घ्यायचं. तर त्यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आहे. तर ज्या कपाने आपण वरई घेतली होती त्याच कपाने आता हे पाणी आपल्याला मोजून घालायचं आहे. तर सुरुवातीला आता मी इथे एक कप भरून घेतला आहे, तो घातला आहे. आणि आता अजून पाऊण कप पाणी घालायचे त्यामध्ये, म्हणजे पूर्ण असं पावणे दोन कप पाणी आपल्याला घालायचं आहे. तर हे पाणी असं व्यवस्थित मोजूनच घ्यायचं, त्यामुळे याची उकड आपल्याला करायची ती व्यवस्थित होते. तर त्यामध्ये आता आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. तर इथे आता एक दोन मिनिटामध्येच पाण्याला उकळी आली चांगली. तर पाण्याला उकळी आली की गॅस लगेच असा स्लो करायचा आणि त्यामध्ये आता आपण जे वरई वगैरे वाटून घेतले ते घालायचं. पण सुरुवातीला सगळं नाही घालायचं, अर्धच घालायचं, कारण एकदम घातलं आपण तर खूप अशा त्याच्या गुठळ्या तयार होतात. म्हणून पहिलं असं अर्धं घालून व्यवस्थित असं पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर इथे मी आता सर्व असं पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तर आता बाकीचं उरलेलं आहे ते पण त्यामध्ये घालून घेते. तर आता सर्वच इथं वरई वाटलेली मी पाण्यामध्ये टाकून घेतली आहे. आता ती व्यवस्थित आता आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तीन चार मिनिट व्यवस्थित मिक्स केल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता वरईने पूर्ण असं पाणी शोषून घेतले. तर आता इथे हे मिश्रण थोडंसं असं सुक्कं झालं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि एखाद मिनिटभर असंच व्यवस्थित आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. तर व्यवस्थित असं एक दोन मिनिट मिक्स केल्यानंतर हे सर्व मिश्रण आता मी एका वाटेमध्ये काढून घेतले.
तर आता हे आपल्याला हलकंसं थंड होऊन द्यायचं आहे. आता सध्या खूप गरम आहे त्यामुळे आपला हात भाजू शकतो, म्हणून आता हे थोडंसं कोमट होईपर्यंत थंड करून घेऊ. तर आता हे मिश्रण हलकंसं कोमट आहे, म्हणजे आता हात भाजत नाही एवढं असं गरम आहे. तर त्यामध्ये आता आपल्याला बटाटा किसून घ्यायचा आहे. तर इथे मी तीन बटाटे उकडून त्यांची साल काढून घेतली. तर ते आता ह्या मिश्रणामध्ये किसून घ्यायचे. तर इथे मी खोबरं किसायची किसणी आहे त्यानेच असं किसून घेते आहे. आणि जर तुमचे बटाटे थोडे मोठे असतील तर दोनच घेतले तरीसुद्धा चालेल, पण इथे माझे बटाटे छोटे आहेत म्हणून मी तीन घेतलेत. तर बटाटे किसून झाल्यानंतर आपल्याला हे सर्व पीठ आता बटाटे आणि पीठ व्यवस्थित असं मळून मळून एक जीव करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित असं दाबून मळून घ्यायचं. तर हे पीठ मी व्यवस्थित असं मळून घेतलं आहे. खूप असं वेळ लागत नाही याला, कारण हे शिजलेले आहे त्यामुळे लगेच असं एक जीव होतं. तर बटाटे घातल्यामुळं काय होतं, हा नाश्ता वरून मस्त असा कुरकुरीत होतो आणि आतमध्ये असा सॉफ्ट होतो. तर पीठ व्यवस्थित मळून घेतल्यानंतर त्यामध्ये आता तीन चार चमचे भाजलेले शेंगदाण्यांचा कूट घालायचा आहे आणि कूट घातल्यानंतर सुद्धा आता हे मिश्रण आहे व्यवस्थित असं मळून घ्यायचं. तर इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, मिश्रण मी व्यवस्थित मळून एक जीव असं करून घेतलं आहे. आता ते हाताला चिटकू नये म्हणून थोडंसं असं हातावरती तेल घ्यायचं चमचाभर आणि परत असं मळून घ्यायचं थोडं. पिठाचा गोळा तयार झाला आहे मस्त असं मी मळून घेतलं आहे. तर त्यामधील आता थोडंसं पीठ आहे ना आपल्याला बाजूला काढून ठेवायचं आहे, कारण या पिठापासून आपल्याला उपवासाचे दोन पदार्थ बनवायचे आहेत. त्यासाठी आता पहिला एक पदार्थ आपण बनवतोय तोपर्यंत थोडंसं पीठ हे आता मी दुसरा पदार्थ बनवण्यासाठी साईडला काढून ठेवते आणि आता पहिला पदार्थ आपण बनवून घेऊ. तर इथे आता जे पीठ आपण मळून घेतलं होतं ते आपल्याला थापून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी पोळपाट घेतलं आहे, त्यावरती आता थोडंसं तेल टाकून व्यवस्थित असं चोळून घ्यायचं. आणि तुम्हाला जर ताटात थापायचं असेल तर ताटाला थोडंसं तेल लावून घ्या, त्यामुळे ते खाली असं चिटकत नाही. तर पोळपाटाला व्यवस्थित तेल लावून झाल्यानंतर आता हा आपला पिठाचा गोळा आहे तो पोळपाटावरती व्यवस्थित असं थापून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला मी असं आता हातानेच थापून घेते आणि थापताना आहे ना आपल्याला खूप असं जाड नाही थापायचं आहे किंवा खूप असं चपातीसारखं पातळसुद्धा नाही थापायचं आहे, चपातीपेक्षा थोडंसं असं जाड थापून घ्यायचं. इथे एवढं असं मी हाताने थापून घेतलं. तर आता मी लाटण्याने थोडंसं लाटून घेते, त्यामुळे लगेचच व्यवस्थित असं मोठं होतं. थोडंसं फक्त असं लाटणं फिरवून घ्यायचं, त्यामुळे व्यवस्थित असं आपल्याला पातळ करता येतं. तर लाटण्याने व्यवस्थित असं लाटल्यानंतर कडा आहेत त्या थोड्या अशा हाताने एक करून घ्यायच्या, थोड्याशा अशा चिरा पडतात. तर इथे तुम्ही बघू शकता लाटण्यामुळे व्यवस्थित असं आपल्याला पातळ मस्त लाटता आलंय. आता हे आपल्याला कट करून घ्यायचंय. तर इथे मी आता सुरी घेतली आहे. तर पहिले मधोमध असं मी कापून घेते, व्यवस्थित असे त्याचे दोन भाग करून घेते. आणि कापताना काय करायचं, सुरीला चिटकतं म्हणून थोडंसं असं सुरीला तेल लावून घ्यायचं. तर दोन भाग कापून झाल्यानंतर आता साईडचे भाग पण आपल्याला कापून घ्यायचे आहेत. असे त्याचे मी चौकोन करून घेणार आहे. तर इथे मी आता सर्व याचे चार भाग असे व्यवस्थित कापून घेतलेत. तर असे आता उभे काप केल्यानंतर आपल्याला त्याचे आडवे काप करून घ्यायचे. तर आडवे काप करताना आता हे साईडचा भाग आहे तो कापून घेते साईडला आणि बरोबर असं त्याचा चौकोन तयार करून घेते. तर हा साईडचा भाग आहे तो तुम्ही असाच तळून घेतला तरीसुद्धा चालेल. तर बाकीचे आहे त्याला व्यवस्थित असा मी चौकोनी शेप देऊन घेते. तर इथे मी आता सर्व चपातीचे चौकोनी आकार असे कापून घेतले. तर इथे आपले चौकोनी आकार तयार झाले. तर तुम्ही असंही चौकोनी आकारामध्ये तळू शकता, पण याचे मी ट्रँगल करून घेणार आहे. तर बाकीचं मी आता एका डिशमध्ये काढून घेतलं आणि इथे तुम्हाला दाखवण्यासाठी दोन पीस ठेवलेत. तर त्याचे असे ट्रँगल शेप करून घ्यायचे. बघा ट्रँगल केल्यामुळे किती छान दिसतंय. तर आता आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी कढईमध्ये तेलसुद्धा तापत ठेवलं होतं. तेल आपलं चांगलं गरम झालं आहे, तर त्यामध्ये हे ट्रँगल मी सोडून घेते. तर इथे मी एकाच वेळेस चार पाच ट्रँगल सोडून घेतले. तर मीडियम गॅस करायचा आहे आता. तेल तापेपर्यंत फक्त फास्ट गॅस होता. तर टाकल्यानंतर लगेच आपल्याला असं हलवायचं नाही झाऱ्याने, एक दोन मिनिट असेच तळून द्यायचे. नंतर ते असे हलके होऊन वर तेलावर थोडे तरंगतात आणि मग आपण हे झाऱ्याने हलवून घेऊ. तर इथे तुम्ही बघू शकता थोडेसे तळून झाल्यानंतर तेलाचे बुडबुडेसुद्धा कमी झालेत. तर तीन चार मिनिट हे मी एका बाजूने तांबूस कलर येईपर्यंत तळून घेतले आणि आता पलटी करून घेते. आता पलटी केल्यानंतर सुद्धा आपल्याला आता एक दोन मिनिट हे व्यवस्थित तळून घ्यायचे. तर एक दोन वेळा तरी असे उलटपुलट करून व्यवस्थित असा गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. तर चार पाच मिनिटानंतर इथे तुम्ही बघू शकता ट्रँगल मी मस्त असा तांबूस कलर येईपर्यंत तळून घेतलेत, मस्त कुरकुरीत झालेत. ते आता एका डिशमध्ये काढून घेऊया. आता बाकीची सुद्धा मी असेच तळून घेते. आता उपवासाचा दुसरा पदार्थ बनवूया. तर इथे मी आता उपवासाची कचोरी बनवते त्याच पिठापासून. तर त्यासाठी इथे मी आता थोडंसं ओलं खोबरं घेतलंय, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या ते आणि एक चमचा साखर. तर आता हे सर्व आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे मी खोबरं वगैरे आता सर्व मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतले. तर त्यामध्ये आता बाकीचं साहित्य घालायचं आहे. पाव चमचा मीठ. आता मीठ घातल्यानंतर ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मीठ टाकल्यानंतर त्यामध्ये आता एक चमचा लिंबाचा रस घालायचा आहे. तर लिंबाचा रस घातल्यामुळे काय होतं, कचोरी मस्त अशी आंबट गोड तिखट अशी लागते. तर इथे आपलं कचोरीचं स्टफिंग तयार आहे, ते आता बाजूला ठेवूया. आणि इथे आता मी पोळपाट घेतलं आहे आणि त्यावरती आपण जे पीठ साईडला काढून ठेवलं होतं ते घेतलं आहे आता. तर त्यामधील आता थोडंसं पीठ असं मी तोडून घेतलं आहे, त्याचा असा छोटासा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी आता दोन पिठाचे छोटे गोळे तयार करून घेते. तुम्हाला पाहिजे तर आपण वाटी करून त्यामध्ये स्टफिंग भरून जी अशी गोल कचोरी बनवतो ना तशी बनवली तुम्ही तरीसुद्धा चालेल, पण मी इथे थोडी वेगळ्या पद्धतीची कचोरी बनवते आहे. आता हे दोन पिठाचे गोळे घेतलेत करून, तर थोडंसं असं आपल्या बोटांना तेल लावून घ्यायचं आणि हा पिठाचा गोळा आहे ना थोडासा असा चपटा करून घ्यायचा आहे. आपण पुरी बनवतो तसं असं पुरीसारखं छोटंसं करून घ्यायचं. तर एक आपली छोटीशी पुरी तयार आहे इथे. आता दुसरा गोळा घेऊन त्याचीसुद्धा सेम पद्धतीने अशी छोटीशी पुरी तयार करून घ्यायची आहे. तर असं हाताने तुम्हाला जमत नसन करायला, हाताने थोडा वेळ लागतो. तर यानंतर तुम्हाला दुसरी पद्धतसुद्धा मी दाखवते. तर इथे आपल्या दोन्हीही पुऱ्या तयार आहेत करून, दोन्ही मी पोळपाटावरती ठेवून घेतल्यात. तर आता एक आपण जी पुरी तयार करून घेतली ना छोटीशी, त्यावरती आता एक चमचा किंवा एक दीड चमचा असं जे सारण बनवून घेतले आपण, स्टफिंग बनवून घेतले ते टाकायचं आणि व्यवस्थित असं पांगून घ्यायचं. आणि आता त्यावरती ना दुसरी जी आपण छोटी पुरी बनवली ना ती ठेवायची आहे. आणि आता हातात घेऊन आहे ना सर्व कडा आहेत ना त्या अशा बंद करून घ्यायच्यात, व्यवस्थित असं दाबून बंद करून घ्यायचं, ते लगेच चिटकतं असं व्यवस्थित फक्त आपण असं दाबून घ्यायचं, कारण तळताना असं बिलकुल खुललं नाही पाहिजे, नाही तर सर्व सारण आहे ते तेलामध्ये असं जाईल. म्हणून आता सर्व बाजूंनी व्यवस्थित आता हे पुरीचे तोंड आपल्याला बंद करून घ्यायचे. तर इथे मी अशी चपट्या आकाराची कचोरी बनवून घेतली आहे, छान दिसते ती. आता आपण साईडला ठेवूया आणि दुसऱ्या पद्धतीने कसं बनवायचं आहे ते पाहूया. आता परत असंच सेम पद्धतीने दोन पिठाचे गोळे करून घ्यायचे. आता गोळा केल्यानंतर काय करायचं, आता हाताने वगैरे मी करत नाही बसणार, असं लाटण्याने थोडंसं असं लाटून घ्यायचं, लगेच असं पटकन होतं. आता दुसरी पुरीसुद्धा मी अशीच लाटून घेते. तर असं हाताने बनवण्यापेक्षा लाटण्याने लाटून लगेच पटकन होतं. आता सेम पद्धतीने आपण पहिले जसं बनवली होती कचोरी तसंच असं सारण टाकून घ्यायचं आणि दुसरी पुरी ठेवून आहे ना कचोरीचे तोंड व्यवस्थित असे आता बंद करून घ्यायचे. आणि असे कचोरी ना तुम्ही एकदा नक्की करून बघा, खूप छान लागते आणि छान तर लागतेच आणि करायलासुद्धा आपल्याला खूप असं जास्त साहित्यसुद्धा लागत नाही आणि वेळसुद्धा लागत नाही, झटपट होते एकदम. तर इथे आपली आता दुसरी कचोरीसुद्धा तयार आहे. तर बाकीच्या कचोऱ्या आहेत त्यासुद्धा मी अशाच बनवून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता तेवढ्या पिठामध्ये माझ्या आहेत ना इथे पाच कचोऱ्या तयार झाल्यात. आता हे कचोरी पण आपल्याला तळून घ्यायची आहे. तर इथे कढईमध्ये तेलसुद्धा चांगलं गरम झाले, त्यामध्ये आता एक कचोरी मी सोडली आहे. तर ही कचोरी पण आपल्याला दोन्ही साईडनी गोल्डन कलर येईपर्यंत चांगली तळून घ्यायची आहे. कचोरी सोडली तेव्हा तेलाचे बुडबुडे भरपूर होते, आता ते थोडे कमी झालेत आणि एका साईडनी थोडी हलकीशी कचोरी ब्राऊनसुद्धा झाली आहे, ती आता पलटी करून घेतली मी. आता परत असे दोन्ही साईडने उलटपुलट करून बरोबर असा तांबूस कलर येईपर्यंत चांगली तळून घ्यायची. तर दोन्ही साईडने आता मी उलटपुलट करून ही कचोरी मस्त असा तांबूस कलर येईपर्यंत तळून घेतली आहे. तर उपवासाला आपण नेहमीच साबुदाणा खिचडी, उपवासाची इडली वगैरे असं काही खातोच. तर अशी कचोरी आणि हे ट्रँगल तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर कचोरी काढून घेतली आहे. आता बाकीच्या कचोऱ्यासुद्धा मी अशाच तळून घेते आणि नंतर आपण पाहूया. तर आता आपले कचोरी आणि ट्रँगल तर बनवून झाले. तर आता त्यासोबत खाण्यासाठी एक उपवासाची मस्त अशी चटणी बनवून घेऊया. तर चटणी बनवण्यासाठी इथे मी अर्धा वाटी ओलं खोबरं घेतलं आहे, त्याचबरोबर तीन चार हिरव्या मिरच्या घेतल्या ते ते आता सर्व मिक्सरमध्ये टाकून घ्यायचं. मिरची खोबरं मिक्सरमध्ये टाकल्यानंतर त्यामध्ये आता अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर त्यामध्ये आता दोन तीन चमचे दही घालायचे. तर दही घातल्यामुळे चटणीला टेस्ट ही खूप छान येते. तर त्यामध्ये अजून तुम्ही मूठभर भाजलेले शेंगदाणेसुद्धा घालू शकता. आता ही सर्व चटणी मी मिक्सरला वाटून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता मी चटणी वाटून घेतली आहे. तर तिला आता फोडणी देऊया. तर त्यासाठी इथे मी फोडणी त पात्रामध्ये एक चमचाभर तेल गरम करून घेतले, त्यामध्ये पाव चमचा जिरे घातले आणि एक मिरची तोडून अशी तेलामध्ये टाकली आहे. आता ही फोडणी आपल्याला चटणीवरती घालायची आहे. तर फोडणी घातल्यानंतर व्यवस्थित अशी चटणीमध्ये मिक्स करून घेऊ. तर मस्त टेस्टी अशी उपवासाची आपली चटणी तयार आहे. तर इथे आपले उपवासाचे ट्रँगल आणि उपवासाची कचोरी दोन्ही पदार्थ तयार आहेत आणि त्यासोबत खाण्यासाठी चटणीसुद्धा तयार आहे. तर इथे तुम्हाला दिसतच असेल ट्रँगलसुद्धा किती छान दिसतात आणि कचोरी पण पहा, एकसुद्धा कचोरी आपली फुटली वगैरे नाही, मस्त झालेत एकदम. तर इथे तुम्ही बघू शकता वरून मस्त असं कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे ट्रँगल. आणि हे ट्रँगल ना मेन म्हणजे तेलकट वगैरे होत नाही आणि तुम्ही किती वेळ ठेवलं ना तर असेच मस्त कुरकुरीत राहतात. ते एकदा नक्की करून बघा, केल्याशिवाय समजणार नाही. आणि कचोरीसुद्धा इथे पहा मस्त आतमध्ये त्याचं स्टफिंगसुद्धा व्यवस्थित असं दिसतंय आणि कचोरी ही आंबट गोड अशी छान लागते. तर हे उपवासाचे दोन पदार्थ नक्की करून बघा, खूप छान होतात. आणि असेच उपवासाचे वेगवेगळे खूप असे पदार्थ मी आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही नक्की बघा, तुम्हाला आवडल्याशिवाय राहणार नाही. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशा छान आणि उपयुक्त व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.